नवा गंध नवा आनंद निर्माण करीत प्रत्येक क्षण यावा आणि नव्या सुखांनी नव्या वैभवांनी आनंद शतगुणित व्हावा हीच बुद्धचरणी प्रार्थना. उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. छोटे स्टार हर्षराज.
अ, नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आज आपण इंदापूर शहरातील नगर परिषदेसमोर या ठिकाणी आलेलो आहोत. नगर परिषदेच्या अ, एकदम गेटसमोरच आपण बघू शकता, या ठिकाणी महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटना या संघटनेच्या वतीनं सर्व नगर परिषद कर्मचाऱ्यांचं या ठिकाणी आंदोलन चालू आहे. अ, बेमुदत संप चालू आहे. नेमका हा संप कशासाठी आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार, अ, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी बेमुदत स- अ, संप पुकारलेला आहे, काय कारण आहे नेमकं?
सर्वात प्रथम आमची ही मागणी आहे की नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांना शासन हे शासकीय कर्मचारी मानत नसल्यामुळं आम्हाला जो सेवार्थ I D देण्यात येतो शासकीय कर्मचाऱ्यांना तो अजून देण्यात आलेला नाही आहे. सेवार्थ I D म्हणजे जे जुनी पेन्शनच्या जागी नवीन पे नवीन पेन्शन स्कीम चालू केली आहे एन पी एस म्हणून, त्याच्यामध्ये शासन एक सेवार्थ I D देतो ज्याच्यामध्ये दहा टक्के हिस्सा हा कर्मचाऱ्याचा असतो, त्यांच्या पगारातून कपात होते आणि चौदा टक्के हिस्सा हा शासनाचा असतो. हा चोवीस टक्के हिस्सा हा तो आमच्या अकाउंटमध्ये पडतो आणि जो की आम्हाला रिटायरमेंटनंतर मिळतो. दोन हजार पाच नंतर आज वीस वर्ष झाले, परंतु अशा प्रकारचा नगरपालिकेला कोणताही सेवार्थ I D मिळालेला नाही. का तर आम्ही शासकीय कर्मचारी नाहीत असं वारंवार आम्हाला वित्त विभागाने सांगितलेलं आहे. त्यानंतर सर्व शासकीय विभागाचे जे वेतन आहे ते कोषागारातून होते, ट्रेजरीमधून होते, परंतु आम्हाला प्रत्येक महिन्याला अनुदानाची वाट पाहायला लागते. पाच पाच सहा सहा महिने आमचं वेतन होत नाही जोपर्यंत अनुदान येत नाही तोपर्यंत. परत जी बाकी नगर बाकी ज्या शासकीय कर्मचाऱ्यांना योजना लागू आहे, जशा आश्वासित प्रगती योजना, म्हणजे दहा वर्षानंतर, वीस वर्षानंतर, तीस वर्षानंतर तुम्हाला पदोन्नतीचा लाभ मिळतो, तो लाभ आम्हाला बारा, चोवीस आणि छत्तीस वर्षांनी मिळतो. म्हणजे बाकी शासकीय कर्मचाऱ्यांना तीन लाभ मिळतात, परंतु छत्तीस वर्ष पूर्ण न झाल्यामुळे आम्हाला फक्त दोनच लाभ मिळू शकतात. तीन लाभ मिळण्यासाठी आम्हाला छत्तीस वर्ष सर्व्हिस करणं बंधनकारक आहे. तर अशा आणि अजून अनेक मागण्या आहेत आमच्या, त्याच्यासाठी आम्ही बेमुदत संप आज चालू केलेला आहे. गुरुवारपासून आज संपाचा सहावा दिवस आहे. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर उद्यापासून आम्ही अत्यावश्यक सेवा जसं पाणी पुरवठा आणि आरोग्य आहेत, वीज आहे, त्या सगळ्या बंद करणार आहोत. तेव्हा मग कदाचित सरकारचं आमच्याकडे लक्ष जाईल.
अ, आता तुम्ही बोलताना असं म्हणालात की अत्यावश्यक सेवा ज्या आहेत, पाणी, वीज जे असेल ते तुम्ही बंद करणार आहात.
अ, तुम्हाला असं वाटत नाही का की ह्या अत्यावश्यक सेवा ज्या आहेत त्या बंद केल्यानंतर नागरिकांना वेठीस धरल्यासारखं होईल?
नाही, नागरिक म्हणून आम्ही एकोणतीस तारखेपासून म्हणजे आज सहावा दिवस आहे, गेले पाच दिवस आम्ही फक्त ऑफिशियल कामकाज बंद केलेले आहे. अत्यावश्यक सेवा अजूनही चालू आहेत. आम्ही पाच दिवस तसं शासनाला वेळ दिला होता की त्यांनी आमच्या मागण्यांचा विचार करावा, आमची एखादी बैठक लावून सकारात्मक काहीतरी निर्णय घ्यावा, परंतु आत्तापर्यंत तरी शासनाकडून असा काही धोरण आलेलं नाही. त्याच्यामुळं उद्यापासून पूर्ण राज्यामध्ये अशी मागणी आहे की अत्यावश्यक संप जर बंद केला तर कदाचित शासनाचं लक्ष जाईल. आम्ही वेठीस धरत नाहीत, फक्त शासनाचं लक्ष वेधून घेतोय.
शासनाचं लक्ष वेधण्यासाठी तुम्हाला आणखी पर्याय दुसरे आहेतच, परंतु अत्यावश्यक सेवाच का बंद हा माझा प्रश्न आहे.
दुसरा कुठलाच पर्याय नाही आहे सध्या. पाच दिवस आम्ही सगळ्या पर्याय वापरून पाहिले.
नाही नाही तुम्हाला दुसरं आन- म्हणजे अं, तुम्ही घंटानाद आंदोलन करू शकता किंवा आणखी बरेच काही आंदोलनाचे प्रकार आहेत.
सध्या सगळे कलेक्टर आज आज आमचे सगळे कर्मचारी जे आहेत, नगरपालिकेचे कर्मचारी, ते जिल्ह्याच्या ठिकाणी पूर्ण राज्यात जेवढे जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन द्यायला गेलेले आहेत. त्याच्यातून आम्ही पॉझिटिव्ह होप्स आहेत आम्हाला की काहीतरी सकारात्मक निर्णय होईल. त्यानंतर आम्हाला गरज पण पडणार नाही की अत्यावश्यक सेवा बंद करावी. आमची पण इच्छा नाही आहे ती.
अ, तर हे अ, होते नगर परिषदेचे काही कर्मचारी. तर आपण यांच्याकडनं ऐकलंय की जर समजा शासनाने यांच्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य नाही केल्या तर उद्यापासनं अ, वीज असेल, पाणी असेल, ज्या नागरिकांसाठी अत्यावश्यक सेवा आहेत त्या बंद केल्या जातील असं त्यांचं ठाम मत आहे. मी महाराष्ट्र पोलीस न्यूजकरिता इंदापूरवरून अतुल सोनकांबळे.
एकजुटीचा, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या.
Maharashtra police news चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.